नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये पाहायला मिळालं, दोघंही वडाच्या झाडाला प्रदक्षिणा मारत असतात. तेव्हा पार्थ आता बायकांबद्दलचे विचार सांगू लागतो आणि काव्या मन लावून ऐकत असते. पार्थ म्हणतो की तुम्ही बायका खूप लकी असता, म्हणजे आता बघा ना, तुम्ही जोडीदारावरचं प्रेम ऐनवेळी व्यक्त करून दाखवत नाही, बोलून दाखवत नाही, पण आजच्या दिवशी ते दिलखुलासपणे व्यक्तसुद्धा करता आणि आपल्या नवऱ्याला मरणाच्या दारातून परत आणणाऱ्या सावित्रीचा वसा तुम्ही चालवता. खरंच कमाल आहे तुमची. तुमच्या मनात तेच प्रेम, तोच विश्वास. खरंच बरं आहे. हे सगळं कसं करता तुम्ही? युनिवर्स सर्व काही बघत असतो, ऐकतसुद्धा असतो आणि इतक्या मनापासून तुम्ही पूजा करता, इतक्या मनापासून तुम्ही जे मागता देवाकडे ना, ते देवसुद्धा पूर्ण करणार, असं सांगून तो पुढे जाऊ लागतो. गोष्टीमध्ये स्वार्थ नाही आहे असं तो म्हणतो. काव्या त्याच्याकडे एकटक पाहत राहते आणि त्याच्या विचारांमध्ये ती सुद्धा मग्न होते आणि बोलत बोलत सात फेरे पूर्ण होतात आणि पार्थ तिला म्हणतो की मला माहीत नाही तुमचं, परंतु मी तुम्हाला पुढच्या सात जन्मासाठी मागितलं आहे देवाकडे. तेव्हा काव्या आश्चर्याने पाहत राहते आणि पार्थ पार्थ बरोबर सात फेरे पूर्ण होतात. त्यानंतर पूजा संपन्न होते आणि पार्थ तिला पाहून पुढे येतो, हसत असतो आणि मागं बॅकग्राऊंडला खूप छान असं सांग सॉन्ग लागलेलं असतं. काव्याला सुद्धा पार्थच्या प्रेमाची जाणीव थोडीफार होऊ लागलेली असते आणि.